भंडारा जिल्ह्यातील अनेक ठिकाणच्या जुगार आणि दारू व्यवसायावर पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता सहा आरोपींच्या ताब्यातून अडुसष्ट हजार सहाशे पंचावन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलिस अधीक्षक नुरुल हसन यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे समूळ नष्ट करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे त्याच अनुषंगाने पोलिस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते रात्री नऊ वाजता दरम्यान पोलिस स्टेशन स्तरावर जुगार आणि दारू अड्ड्यांवर विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता सहा आरोपींच्या ताब्यातून दारू दारू गाडण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत अडुसष्ट हजार सहाशे पंचावन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा गोबरवाही आणि अड्याळ या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे